लाडकी बहीण योजना चौदावा हप्ता कोणाला दिला जाणार आहे? आता अपात्र सासूला केलं जाणार आहे की सुनेला केलं जाणार आहे? पडताळणी सुरू होणार आहे. तुमची पडताळणी झाली का? तुमची पडताळणीसाठी अंगणवाडी सेविका तुमच्या घरापर्यंत आलेली आहे का? आणि आता जर तुमच्या घरात दोन महिला लाभ घेत असतील, एकाच कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिला असतील तर त्या अपात्र होणार आहेत. मग त्या दोन महिलेपैकी कुठल्या महिलेला अपात्र करायचं आहे? जास्त वय आहे तिला अपात्र करायचं का सुनाला करायचं आहे? त्यामुळे सासू आणि सुनामध्ये किंवा सून आणि जाबामध्ये आता काय झालेलं आहे, हे वाद सुरू झालेला आहे सासू सुना जावामध्ये. कारण अपात्र कुणाला करायचं, कुणाचं नाव कमी करायचं, या वाद आता सुरू होणार आहे. कारण आता सरकारने ही पूर्णपणे सर्वस्वी जबाबदारी अंगणवाडी सेविकेवर लाटलेली आहे. त्यामुळे आता अंगणवाडी सेविका सोबत सुद्धा एक मोठा प्रसंग, मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. लाडक्या बहिणीला चौदा हप्ता द्यायचा आहे, पण या चौदा हप्ता देत असताना या लाडक्या बहिणीची पडताळणी करायची आहे, घरोघरी जाऊन पडताळणी करायची. त्या पडताळणीमध्ये एकाच कुटुंबातील जर तीन महिला असतील, एकाच कुटुंबातील चार महिला असतील, तर त्या कुटुंबामध्ये एक महिला अशी असेल ज्या महिलाचं लग्न झालेलं नसेल ती पात्र असेल. दुसरी महिला अशी असेल त्या कुटुंबातले त्या महिलाचं लग्न झालेलं असेल. आणि जर त्या घरामध्ये दोन सुना असतील आणि एक सासू असेल तर तीन लग्नावाले झाल्या. मग यापैकी एकाच महिलेला पात्र करायचंय तर तिन्ही महिला तिथं आपला लाभ सोडायला तयार नाही. ती म्हणते सासूला बाद करा, सासू म्हणते सुनेला करा, असं या ठिकाणी होणार आहे. मग अंगणवाडी सेविकावर पूर्ण सर्वस्वी जबाबदारी असल्यामुळे आता हा वाद विकोपाला जाणार आहे. मग नवीन सरकार काय पद्धत आणणार आहे, कशा प्रकारे या लाडक्या बहिणीला अपात्र करणार आहे, सरकारनेच स्पष्ट करावं ते. आणि सरकारने समसमान जर पंधराशे रुपये लाडक्या बहिणीला मिळतात, तीन महिलांनी लाभ घेतलाय तर त्या तीन महिलापैकी एक महिला पात्र करतायत, तर त्या तीनही महिलाच्या खात्यात पाचशे पाचशे रुपये द्या किंवा ठरवून द्या की या महिलांना पंधराशे रुपये येतील तर तुम्ही मिळून त्या ठिकाणी पंधरा पाचशे पाचशे रुपये घ्या. कारण यामुळे काय होणार आहे, प्रत्येक घरामध्ये भांडण निर्माण होणार आहे. तिच्यामुळे मला अपात्र करावं लागलं, मी अपात्र झाले, ती आता महिन्याला पंधराशे रुपये घेते, या गोष्टी होणार. त्यामुळे महिलांनो आता इथं मोठ्या प्रमाणामध्ये सरकारची परिस्थिती असणार आहे. अंगणवाडी सेविका मोठा प्रश्न निर्माण झाला आहे आणि त्याच्यासोबत आता सासू सुना जावा हे जे भांडणं ते पण होणार. त्याच्यामुळे खूप अगोदर मी ज्यावेळेस तुम्हाला सांगत होतो माहिती त्यावेळेस सांगितलं होतं, फॉर्म भरायच्या अगोदर तुम्ही तुमचं रेशन कार्ड वेगळं काढा.